आज अक्षय तृतीया आणि राज्यभर त्याचा उत्साह बघायला मिळतोय. अक्षय तृतीयेनिमित्त सराफा बाजारात उत्साह दिसून आला. सोनं चांदी खरेदीसाठी नागरिकांची मोठी लगबग आज पाहायला मिळाली. साडेतीन शुभ मुहूर्तांपैकी एक अक्षय तृतीयेचा मुहूर्त आहे आणि त्याला सोन्याची मोठी खरेदी केली जाते. नव्या गाड्या खरेदीकडे सुद्धा नागरिकांचा आज कल दिसून आला. अक्षय तृतीयेसाठी हापूस आंब्यांचीही मोठ्या प्रमाणात खरेदी करण्यात आलेली आहे.
आज अक्षय तृतीया आहे. साडेतीन मुहूर्तांपैकी महत्त्वाचा मुहूर्त हा मानला जातो, त्यामुळे आज सोने खरेदी करणं शुभ मानलं जातं. आणि अक्षय तृतीयेच्या पार्श्वभूमीवर आपण बघू शकतो की सोन्याच्या दुकानामध्ये ग्राहकांची मोठी गर्दी आपल्याला पाहायला मिळते आहे. सोन्याचे दर हे एक लाख पार झाले असले तरी देखील ग्राहकांमध्ये उत्साह आहे, कारण आज सोनं खरेदी करणं हे शुभ मानलं जातं, त्यामुळे मोठ्या प्रमाणावर ग्राहकांची गर्दी आपल्याला पाहायला मिळते आहे. नेमकी बाजारात काय परिस्थिती आहे सुवर्ण व्यावसायिकांकडून आपण जाणून घेणार आहोत. दादा, काय सांगाल, काय नेमकी परिस्थिती आहे आणि अ, सोन्याचे नेमके दर काय आहेत आणि सातत्याने सोन्याच्या दरात वाढ का होते?
आज सर्वप्रथम अक्षय तृतीयेच्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. आज साडेतीन मुहूर्तापैकी एक सोने खरेदीसाठीचा हा एक शुभ मुहूर्त मानला जातो आणि ग्राहकांचा सोन्यावर एक फार जुना विश्वास आहे. खरेदी करण्यासाठी त्यांना एक एक संधी फक्त शोधत असता ग्राहक आणि आज त्या मुहूर्तावर आज ब लोकांमध्ये चांगला उत्साह पाहायला मिळतो आहे आणि मागच्या वर्षाच्या तुलनेत यावर्षी जवळपास वीस बावीस हजार चोवीस हजाराची भाववाढ झालेली असली तरी लोकांमध्ये चांगला उत्साह पाहायला मिळतो.
काय सांगाल ताई, आज अक्षय तृतीया आहे, शुभ मुहूर्त आहे, आज सोने खरेदी करण्यासाठी आहे.
आज अक्षय तृतीया आहे, म्हणजे आम्हा गृहिणींना सोने खरेदी करण्याची आवड आहे, पण सरकारने सोन्याचा भाव थोडा कमी करायला पाहिजे. म्हणजे प्रत्येक सणाला आम्ही गृहिणी थोडं का असेना कमी दरात सोनं घेऊ शकतो.
सोने खरेदीचा उत्साह आपल्याला सुवर्ण बाजारात पाहायला मिळतो आहे. सचिन गोसावी, pudhari news, जळगाव.